आदरणीय दादासाहेब यांनी त्यांच्या काळापासून या विभागामध्ये शैक्षणिक संस्था असतील, आरोग्याची सेवा असेल, या सर्व क्षेत्रामध्ये या परिसरामध्ये त्यांनी शैक्षणिक संस्थेच्या त्या ठिकाणी कॉलेज असेल, शाळा असेल, असं उभारण्याचं काम केलं. या परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये देखील मिळावं असं त्यांनी तेव्हापासून त्यांनी प्रयत्न केले. मग आरोग्य क्षेत्रात देखील त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले की आदिवासी भागातील सर्व रुग्णांना चांगली सेवा मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले आदरणीय आमदार भैयासाहेब हे देखील त्याच पद्धतीने शैक्षणिक संस्था वाढवून त्या ठिकाणी येणाऱ्या पिढीला चांगलं शिक्षण त्या ठिकाणी मिळावं आणि या परिसरातील रुग्णांना देखील चांगले त्या ठिकाणी रुग्णसेवा मिळावी या देखील त्यांनी रुग्णालय देखील उभारलेत.